buldhana जिल्ह्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील मेव्हूना राजा इथं संत चोखामेळा यांची 756वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. संत चोखामेळा यांची 776वी जयंती आहे. संत चोखामेळा यांचे जन्मस्थान हे buldhana जिल्ह्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील मेव्हूना राजा इथं आहे. त्यांचा जन्मोत्सव नुकताच साजरा करण्यात आला. गेल्या 25 वर्षांपासून जिल्हा परिषद प्रशासनातर्फे हा संत चोखामेळा जयंतीचा कार्यक्रम साजरा केला जातोय. मात्र अजूनही या ठिकाणाचा विकास झालेला नाही, याची खंत आजही भाविकांमध्ये पाहायला मिळते.
अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्याशी कैसे सेवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग. ही जी भक्तिरचना आहे ती संत चोखामेळांची आहे. समस्त मानवजातीला ज्यांनी भेदाभेद हा अमंगळ आहे असा जो संदेश दिला आणि एका चांगल्या निकोप समाज मनाची निर्मिती झाली पाहिजे याच्यासाठी फार मोठा संदेश संत चोखामेळांनी या भूमीला दिलेला आहे. परंतु एवढं असतानाही सुद्धा आज जन्मोत्सव साजरा होतो आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे की या भूमीचा विकास झाला पाहिजे, हा लोकोत्सव झाला पाहिजे. ही आमच्या मनाला फार मोठी खंत आहे की हे कुठेतरी बदललं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या माध्यमातून लोकोत्सव होण्याच्या संदर्भात आम्ही स्वतः प्रयत्न करू आणि सोबतच वन buldhana मिशनच्या माध्यमातून जर जिल्ह्यामध्ये खासदारकीची संधी मिळाली तर एवढ्या मोठ्या संधी आहेत, पर्यटनाच्या आहेत, आध्यात्मिक क्षेत्रातल्या आहेत, ऐतिहासिक गौरवशाली बाबी आहेत, तर या माध्यमातून एक रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर तयार करता येईल अशी वन buldhana मिशनची संकल्पना आहे आणि त्यामध्ये निश्चितपणे संत चोखामेळांच्या या मेव्हणा राजा भूमीचा समावेश असेल.